हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर या मागच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच सुंदर पद्धतीनं katori blouse कसा शिवायचा म्हणजे स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ घेतलेले आहेत. कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरी कसा जोडायचा, त्यानंतर अस्तर पहिल्यांदा कसं स्टिच करायचं, मग कटोरी जोडायचा, मग क्रॉसपट्टी आणि त्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये मी आपली जी काच बटन पट्टी असते किंवा हुक आणि लूप पट्टी तर ती परफेक्ट पद्धतीनं कशी जोडायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचा गळा हा एकदम परफेक्ट आपल्याला जसा पाहिजे तसा त्या प्रमाणात कसा कट करायचा, कसा ड्रॉ करायचा आणि तो कसा शिवायचा एकदम सुंदर फिनिशिंगसह. जर पाठीमागच्या गळ्याला जर डिझाईन असेल तर कसा शिवायचा आणि जर सिंपल गोट असेल तर कसा शिवायचा हेही मी तुम्हाला संपूर्ण टिप्स आज सांगणार आहे. तर इथं बघा मी समोरचा पार्ट जो आपला रेडी आहे गळ्यासाठी तर तो मी घेतलेला आहे आणि इथं घेतलेला आहे एक मापाचा ब्लाऊज. तर मापाच्या ब्लाऊजप्रमाणे आपल्याला गळा हवा आहे, तर त्यासाठी आपण मार्किंग कसं करायचं, तर वरून गळ्याकडून आपण मार्किंग करायचं नाही आहे, तर गळ्याचा आकार काढायचा नाही आहे. तर आपली जी क्रॉसपट्टी आहे तर तो पॉईंट आपण लक्षात घेऊन क्रॉसपट्टीचा जो मधला पॉईंट असतो बघा, तर त्या पॉईंटला आपला जुना जो ब्लाऊज आहे मापाचा तर तो पॉईंट मॅच करायचा आहे आणि त्याप्रमाणे वरती गळ्याचं माप टाकायचं आहे बघा. तर इतका आपला गळ्या तयार आहे. तर तयार गळ्यापेक्षा आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे, कारण या ब्लाऊजच्या पाठीमागची डिझाईन आहे त्यामुळे आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे. म्हणजेच आपल्या ह्या गळ्याला आपण गळापट्टी करायची आहे, गोट लावायचा नाही आहे. तर आता आपण जे आपलं काखेपासून ते कटोरीपर्यंतचं माप असतं बघा, म्हणजे पुढच्या मुंड्यापासून ते कटोरीपर्यंतचं माप आपण असं मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला तयार इतकं येणार आहे, तयार आपली शिलाई इतकी यायला पाहिजे, तर त्यामध्ये पाव इंच ॲड करायचं आहे. खूपच सोपी पद्धत आहे बघा. फक्त हे दोन मार्किंग आपल्याला करायला आलं की आपला गळा ड्रॉ करून एकदम व्यवस्थित होतो बघा. तर इथं तुम्ही बघू शकता जर मापाचा ब्लाऊज आहे तर त्याचा गळा पण इतकाच पसरट आहे. पण तुम्ही म्हणाल की शोल्डर उतरतं, तर अजिबात शोल्डर उतरत नाही. शोल्डर कधी उतरतं, जर तुम्ही वरतीही जर शोल्डरमध्ये किंवा आपली जी गळा रुंदी आहे तर तिथंही जर तुम्ही कट वगैरे करायची चूक केली तर आपलं शोल्डर उतरतं किंवा गळा सरकू शकतो बघा. तर आपण वरती जी आपली गळा रुंदी आहे तर तिथं आपण अजिबात टच करायचं नाही आहे किंवा तिथं कात्री अजिबात लावायची नाही आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी जो पॉईंट आपला आहे गळ्याचा तो एकदम आपलं जे कटिंग रेडी आहे गळ्या रुंदीचं तर तिथं पण पर्यंत नेऊन लावलेलं आहे बघा. तुम्ही बघू शकता आता तिथं नाही लावायचं, तर एकदम गळा तयार आहे तर तिथंपर्यंत आपल्याला हे मार्किंग नेऊन लावायचं आहे, खडूचं मार्किंग. तर आता मी गळ्याचा आकार एकदम राऊंड पद्धतीनं आखून घेतलेला आहे बघा. तर गळ्याचा आकार हा शिवल्यानंतर एकदम मस्त असा गोल किंवा एकदम नकळत बदामी असा होणार आहे. तर खूपच सुंदर अशी ही गळ्याची टीप येणार आहे बघा. तर आता आपण डाव्या बाजूला जी गळ्याची मार्किंग करून घेतलं आहे. आपल्या डाव्या बाजूला म्हणजे ब्लाऊजच्या उजव्या बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे. तर तेच मार्किंग आता आपण दुसऱ्या बाजूलाही करून घेणार आहोत. तर ट्रेस करून घ्यायचं नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे बघा ही. खालून जसं क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी लावायची आहे आणि वरती जिथं गळ्याचं मार्किंग येतं आहे तर तिथं मार्किंग करायचं आहे. पण हे मार्किंग करताना कसं करायचं आहे बघा, तर मी ब्लाऊज एकमेकावर ठेवलेला आहे. म्हणजे ज्या आपल्या ब्लाऊज घातल्यानंतर आपली बटन पट्टीवर काचपट्टी येते किंवा हुक पट्टी ही एकावर एक येते, तर त्याप्रमाणे आपल्याला ठेवून घ्यायची आहे बघा. सुट्टी सुट्टी ठेवायची नाही आहे, एकमेकावर ह्या पट्ट्या ठेवायच्या आहेत. म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर जसा लुक असतो तर तसाच आपल्याला ब्लाऊज ठेवायचा आहे एकमेकावर आणि मगच गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर मी दुसऱ्या बाजूचा आपण अंदाज घेत घेत ह्या बाजूला आपण गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे बघा. तर एकदम थोडासा पहिल्यांदा मी आकार काढलेला थोडा निमुळता झाला होता, तर पुन्हा एकदा मी आणि पसरून आकार काढलेला आहे. तर आता आकार काढून झाल्यानंतर आपल्याला लगेच कात्री लावायची नाही आहे. तर बघा पहिल्यांदा आपल्याला जी आपण लाईन ड्रॉ केलेली आहे गळ्याची, तर त्याच्या किंचित एक पॉईंट आतून आपल्याला बारीकशी टीप देऊन घ्यायची. तर ही टीप कशासाठी द्यायची, डायरेक्ट आपण जर कापड कट केलं तर काय होईल, तर डायरेक्ट जर कापड आपण कट केलं तर गळ्याचा आकार बिघडू शकतो बघा. म्हणजे आपलं जे अस्तरचं कापड असतं ते व्यवस्थित राहतं, जसा कट करेल तसा आकार राहतो, पण जे ब्लाऊज पीस असतं ते सुळसुळीत असू शकतं, कसंही असू शकतं, तर ते गोळा होतं नंतर टीप मारताना. तर पहिल्यांदा टीप मारूनच मग आपण कात्री लावायची आहे बघा, मगच गळा कट करायचा आहे. तर ही खूपच महत्त्वाची आणि माझी मी नेहमी वापरते अशी ही ट्रिक आहे बघा. खूपच सुंदर आकार होतो गळ्याचा, गळ्याचा आकार बिघडत नाही अशी ही टिप वापरल्यामुळं. तर आता हळूवारपणे आपल्याला ज्याप्रमाणे आपण खडूचा जिथून पॉईंट केला होता, जिथं आकार काढला होता, तर त्या खडूच्या आकारावरून आपल्याला कात्री घ्यायची आहे बघा, आतही नाही किंवा बाहेरही नाही बघा. तर अशा पद्धतीनं. आणि आता आपण दुसऱ्या बाजूचा गळाही कट करून घेऊयात तीच पद्धत वापरून. वरती आपली जी गळा रुंदी आहे तिथं आपण अजिबात कात्री लावायची नाही आहे बघा, फक्त खाली निमुळता आकार घेऊन आपल्याला गळा कट करायचा आहे. तर तुम्हाला आत्ता बघताना हा गळ्याचा आकार जास्त निमुळता असा वाटत असेल, पण आपण जेव्हा म्हणजे गळा रुंदी कमी वाटत असेल, पण आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तो एकदम परफेक्ट असा बसतो बघा, पसरट असा छान गळा बसतो, गळ्याचा आकार येतो. तर इथं तुम्ही बघू शकता किंचितसा माझा आकार एका साईडचा थोडासा गोलाकार आणखी द्यावं लागणार आहे. तर असं आपल्याला ऑब्झर्वेशन करत करत गळ्याचा आकार हा करून घ्यायचा आहे बघा. तर त्यासाठी तर आपल्याला टीप पहिल्यांदा मारून घ्यायची आहे कात्री लावायच्या आधी. तर बघा किती सुंदर असा गळ्याचा आकार आपला झालेला आहे, खूपच सुंदर. आता हंडी गळ्याचा आकार दिसत आहे, पण ब्लाऊज घातल्यानंतर खूपच पसरट सुंदर असा गळ्याचा आकार होतो बघा, खूपच छान. तर आता आपल्याला गळा पट्टी लावून घ्यायची आहे. तर जिथं जिथं मला थोडंसं नकळत फरक वाटत आहे तर तिथं मी थोडंसं कटिंग करून घेत आहे बघा.
जेवढं आपण परफेक्ट असं शिवून ठेवू किंवा हे कटिंग जेवढं परफेक्ट करू तर त्या पद्धतीनं ह्यावरची आपल्याला जी आपण पट्टी लावणार आहोत गळापट्टी तर ती त्यावरती येणार आहे. म्हणून पहिल्यांदा गळा कट करताना एकदम परफेक्ट कट करायचा आहे बघा, खूपच सुंदर पद्धतीनं. अशा पद्धतीनं तुम्ही जर गळा कट केलात तर तो खालीवर होत नाही किंवा जास्त खालीच गळा झाला वरती झाला असा प्रॉब्लेम येत नाही बघा. आपल्या पसंतीनुसार आपण वर खालीही गळा करू शकतो. त्यानंतर गळ्याचे आकार वेगवेगळे काढू शकतो बघा. तर मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एखादा नवीन व्हिडिओ घेऊन येईन की त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गळ्याचे आकार कसे काढायचे आणि तो कसा शिवायचा. तर इथं बघा मी तुम्हाला सांगते, मगाशी मी जेव्हा क्रॉसपट्टीचा जेव्हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे तर त्यामध्ये मी ही जी कटोरीची आपली लाईन आहे म्हणजे शिलाईची जी ही आतलं मार्जिन आहे तर ते कोणत्या बाजूला करायचं गळ्याच्या ठिकाणी पट्टी आपण लावताना तर ते मी तुम्हाला सांगितलेलं होतं बघा. तर तेच इथं मी तुम्हाला सांगत आहे. तशी आपल्याला जी टीप आहे कटोरीची ती बघा खालच्या बाजूला मी गळ्याच्या खालच्या बाजूला केलेली आहे आत्ता गळ्याला टीप मारताना. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. तर बघा अशा पद्धतीनं, आणि मी दुसऱ्या पण बाजूला दाखवते. तर ही जे मार्जिन आहे कटोरीची तुम्हाला समजले असेल तर ती आपल्याला गळ्याच्या खालच्या बाजूला तोंड करून त्यावरती आपल्याला टिप घ्यायची आहे बघा. म्हणजे फिनिशिंग सुंदर येतं कटोरीला, कटोरी किसल्यासारखी वगैरे होत नाही किंवा ताणल्यासारखी पण होत नाही. तर आता बघा आपली पट्टी ही एकदम एकावर एक ठेवून आपण गळ्याचा आकार केलेला आहे. तर आता आपण पट्टी लावायला घेऊयात. गळ्याची पट्टी गळापट्टी काढताना आपण तिरक्यामध्ये नेहमी काढायची आहे आणि त्यानंतर ब्लाऊज पीसचा वापर न करता आपण अस्तरमध्ये ही पट्टी काढायची आहे बघा. म्हणजे खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं. म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर बघा आपल्याला कम्फर्ट वाटला पाहिजे, तर त्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत तर त्या आपण फॉलो करायच्या आहेत. तर बघा इथं आपल्याला गळ्याचा आकार आपण ड्रॉ करून कट करून व्यवस्थित घेतलेला आहे. एकदम व्यवस्थित शेपमध्ये जेवढा आपण आकार काढू तर तेवढाच आपला गळा हा सुंदर होतो बघा. तर वेगवेगळ्या डिझायनर गळे, समोरचे जर गळे तुम्हाला वेगवेगळ्या आकाराचे पाहिजे असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन लवकरच. तर आता पहिल्यांदा आपण या गळ्यांना पट्ट्या लावून घेऊयात. तर पट्टी कशी लावायची हे आपण डिटेलमध्ये पाहूयात बघा. तर इथं मी अस्तरच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं बघा ह्या दोन अस्तरच्या पट्ट्या मी घेतलेल्या आहेत कट करून. तिरक्यामध्ये आपण पट्टी कट करून घेतलेली आहे आणि कमीत कमी 7 ते 8 इंच इतक्या पट्ट्या पुरेशा होतात, कारण आपण फक्त गळ्याची समोरच्या गळ्याची पट्टी करणार आहोत.
तर पहिल्यांदा मी छोटासा कट मारून घेतलेला आहे, म्हणजे सरळ लाईनमध्ये ही पट्टी करून घेतलेली आहे बघा. आणि आता आपल्याला करायचे फोल्ड, डबल फोल्ड करून एकदम काट एकावर एक व्यवस्थित असं, म्हणजे आपल्याला पहिल्यांदा पट्टी कट करतानाच एका सरळ रेषेत कट करायची आहे बघा. जर तुम्हाला तिरक्या कापडामध्ये पट्ट्या कट करायला येत नसतील तर पट्टीने पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे तिरक्या कापडावरती किंवा अस्तरच्या कापडावरती आणि मग पट्ट्या कट करायच्या आहेत बघा. जेवढी व्यवस्थित पट्टी तुम्ही कट कराल तर तेवढी लावताना तुम्हाला सोपं जाणार आहे. तर पाव इंच किंवा त्यापेक्षा कमी इतकं मी अंतर मार्जिनला सोडलेलं आहे आणि स्टिच मी करून घेत आहे बघा. तर पाठीमागच्या गळ्याला आपण केवढं दुमडलं होतं, केवढी दुमड घातली होती, तर ते अंदाज लक्षात घेऊन तुम्ही समोरच्या गळ्याला पण तितकीच दुमड घालून घेऊ शकता, म्हणजे तितकंच मार्जिन ठेवू शकता बघा शिलाईमध्ये. तर मी गोल गोल फिरवत आपल्याला ही पट्टी लावायची आहे. ही पट्टी तिरक्यामध्ये असल्यामुळे एकदम व्यवस्थित ही बसते बघा, ओढून लावलात तरीसुद्धा चालते, काही प्रॉब्लेम येत नाही. अस्तरची पट्टी आहे त्यामुळे एकदम फिनिशिंगसह टीप येते बघा सुंदर. तर आता मी गळ्याला टीप घालून घेत आहे बघा. एकदम सावकाश पद्धतीनं ही टीप घ्यायची आहे. कोणतंही शिवण करताना आपली पहिली टीप ही एकदम परफेक्ट केली पाहिजे बघा. घाई गडबडीत कोणतीही टीप करायची नाही, वेडीवाकडी करायची नाही. जर पहिली टीप ही एकदम सुंदर व्यवस्थित आली तर आपले पुढचं शिवणही खूपच सुंदर होतं बघा. तर इथं तुम्ही बघू शकता आपला एकदम राऊंड असा गळा स्टिच करून झालेला आहे. आपला अस्तर थोडं उभारलेलं आहे पण काही प्रॉब्लेम नाही, कारण ती आपली पट्टी आतल्या बाजूला आपण दुमडणारच आहोत. आणि शेवटी मी थोडं दुमडसाठी एक्स्ट्राचं अस्तरचं कापड शिल्लक ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्यामुळं कसं होतं बघा, गळा उचलल्यासारखा होत नाही किंवा आत आपण जेव्हा पट्टी दुमडतो तर तो गळा ताणल्यासारखा होत नाही आणि चुन्याही पडत नाहीत बघा टीप देताना. तर आता पहिल्यांदा आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. जिथं जास्त कर्व आहे तिथं आपल्याला जवळजवळ कट द्यायचे आहेत बघा. थोडंसं जाड कापड होतं हे, कारण पहिल्यांदाच अस्तरचा ब्लाऊज, त्यानंतर ही डबल डबल सगळं अस्तरचं कापड, त्यामुळं थोडीशी जाड होते. तर देताना कट देतानाही शिस्तात द्यायचं आहे, कात्री चुकून आतल्या टिपेला लागू नये असं. तर आता आपल्याला द्यायचे दापटीप. तर संपूर्ण गोल गळ्याला आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे बघा. तर दापटीप देतानाही एकदम नाजूक अशी दापटीप द्यायची आहे. एकदम आपली जी पहिली टीप होती तर त्याच्या अगदी शेजारी ही आपली टीप आली पाहिजे. तर तसं का, तर आपण जेव्हा आतल्या बाजूला ही पट्टी दुमडतो तेव्हा एकदम शेजारी टीप दिली असेल तर ती एकदम फिनिशिंगसह आतल्या बाजूला दुमडली जाते, म्हणजे आपलं अस्तर जे आहे ते बाहेरच्या बाजूला दिसून येत नाही बघा.
ही पण खूपच एक महत्त्वाची टीप होती बघा आजची. प्रत्येक जी टीप आपण घेतो तर ती आपल्या सवयीप्रमाणे कशीही न घेता एकदम ॲक्युरेट आणि परफेक्टच घ्यायला आपण शिकलं पाहिजे बघा. शिवण तर आपल्याला करायचंच असतं, पण जर ते आपण परफेक्ट आणि फिनिशिंगसह केलं तर ते आपल्याला वस्तू ती तयार झाल्यानंतर जर ती वस्तू एकदम सुंदर फिनिशिंग आणि परफेक्ट झाली तर आपल्याला ती वस्तू स्वतः घालण्यात खूपच आनंद होतो बघा. तर बघू शकता तुम्ही, आणि दुसऱ्यांना दाखवण्यातही आपल्याला खूपच छान वाटतं जर आपण ती स्वतःच्या हाताने शिवली असेल तर. तर बघा इथं शेवटीला आपण दुमड घालून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं गळ्याचा आकार गोल राऊंडमध्ये आकार आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि शेवटी आपल्याला दाबटीप किंवा लॉक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपला गळा रेडी झालेला आहे. गळा शिवल्यानंतर तुम्ही बघताय किती मस्त असा सुंदर लुक आलेला आहे, एकदम राऊंड शेपमध्ये. आणि तुम्हाला आता वाटत असेल की वरती कमी आणि खाली पसरट झालेलं आहे, तर तसं नाही आहे. आता नंतर आपण जेव्हा ब्लाऊज घालू तर त्यावेळेस जे आपलं शोल्डर आहे तर ते बाजूला जाणार आहे बघा, आणि एकदम मस्त असा गळा फिटिंगला येणार आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पण लावून घेऊयात गळापट्टी. नेहमी ह्या बाजूला लावली त्याचप्रमाणे ह्याही बाजूला आपल्याला गळापट्टी लावून घ्यायची आहे बघा. तर ती गळापट्टी आपल्याला वरून खाली आपण लावत आलो होतो, तर ही गळापट्टी आपल्याला गळ्यापासून शोल्डरपर्यंत लावत जायची आहे बघा. तर पहिल्यांदा दुमड घालायची आहे आणि फोल्ड करून आपल्याला ही गळापट्टी सरळ गोल राऊंडमध्ये एकदम व्यवस्थित एकसारखी टीप ठेवून देत जायची आहे बघा. तर मार्जिन एकदम कमी ठेवायचं आहे, पाव इंच इतकं न ठेवता त्यापेक्षा थोडंसं कमी मार्जिन आपल्याला ठेवायचं आहे शिलाईमध्ये. आणि जी पट्टी आहे ती आपल्याला राऊंड फिरवत फिरवत कापडावरती फक्त ठेवत ठेवत न्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. इतक्या सुंदर पद्धतीनं जर तुम्ही एकदम शिस्तात, म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही चालू केलं असेल शिवणाला तर एकदम शिस्तात पद्धतीनं एक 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 पार्ट तुम्हाला शिवून घ्यायची सवय लागली पाहिजे बघा. गडबडीत एका दिवशी एक ब्लाऊज शिवला, लगेच शिवला आणि लगेच वापरायला घेतला असं न करता परफेक्टच आपल्याला पहिल्यापासून आपल्या टिपा परफेक्ट ठेवायच्या आहेत बघा. तर आपल्याला ती सवय लागून जाते आणि नंतर जेव्हा तुमचं स्पीड वाढेल तर तेव्हा तुम्ही भरभर शिवू शकता. पण आहे जी सवय आपल्याला शिवणाची लागलेली आहे ती कायम राहते. तर त्यासाठी पहिल्यांदाच शिवताना परफेक्ट शिवायला शिकायचं आहे. घाई गडबडीत कशाही टिपा वेड्या वाकड्या वगैरे मारायच्या नाही आहेत. जे आपलं फॅब्रिकचं काम असतं तर ते जितकं आपण फिनिशिंगप्रमाणे करू, परफेक्टनी करू तर ते तितकं सुंदर होतं बघा. तर इथं बघा आपल्याला छोटे कट देऊन आपले घेतलेले आहेत आणि आता आपण त्यावरती एकदम लागून अशी दाबटीप घेणार आहोत. एकदम मुंगी एवढं अंतर सोडायचं आहे म्हणजे एक पॉईंट आपण म्हणू शकतो. मी मुंगी एवढं असं म्हटलं तर तितकंसं अंतर आपल्याला सोडायचं आहे गळ्याच्या ठिकाणी आणि एकदम जवळून आपल्याला दापटीप घ्यायची आहे बघा. आणि आता ही पट्टी आता आपल्याला दुमडायची आहे, एकदम व्यवस्थितच अशी पट्टी येते बघा. तर पट्टी दुमडली की पहिल्यांदा दापटीप घेऊन देऊन घ्यायची आहे, म्हणजे लॉक करायचं आहे आणि कटोरीच्या भागापर्यंत आपल्याला शिवत यायचं आहे बघा, दुमडायचं आहे आणि तिथून पुढे ओढून जरासं भाग तो बाहेर काढायचा आहे आणि ती टीप आपल्याला सरळ टीप शोल्डरपर्यंत मारत जायची आहे. तर आपले दोन्हीही गळ्याचे भाग आपले शिवून झालेले आहेत. तर गळा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गळा आलेला आहे, खूपच सुंदर पद्धतीनं एकसारखं खालून आपलं जे मार्किंग जे माप आहे क्रॉसपट्टीपासून वर गळ्यापर्यंत तर तेही ॲक्युरेट आलेलं आहे. खूपच सुंदर पद्धतीनं गळा झालेला आहे बघा, तुम्हाला मी दाखवत आहे एकदम राऊंड. आणि ब्लाऊज हा घातल्यानंतर इतका सुंदर असा फिनिशिंगला बसतो की काही विचारूच नका. गोट लावण्यापेक्षा आजकाल ह्या पट्टीचा ट्रेंड आलेला आहे बघा. ही अशी गळ्याची पट्टी लावल्यामुळे काय होतं तर गळा पसरटही होतो आणि खूपच सुंदर असा दिसतो, चिंचोळा होत नाही. तर बघा अशा पद्धतीनं आपला गळा पसरणार आहे घातल्यानंतर, ब्लाऊज घातल्यानंतर, किंवा आपण शोल्डर जेव्हा जोडतो बाही लावण्यासाठी तर तेव्हाही आपला गळा भरपूर पसरट होतो बघा. तर इथं तुम्हाला मी फिनिशिंग दाखवते, किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. आपलं अस्तर बाहेर कुठेही दिसत नाही. जरी तुमचं जर अस्तर मिसमॅच असेल, म्हणजे ब्लाऊज एका कलरचा आणि अस्तर जरा वेगळ्या डिफरंट कलरचं असेल तरीसुद्धा ते तुमचं अस्तर बाहेर अजिबात दिसून येणार नाही बघा. किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे गळ्याला, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम मजबूत असा गळा झालेला आहे. तुम्ही कितीही ओढाताण केलीत किंवा धुताना किंवा नंतर जेव्हा जुना जुना होत जाईल ब्लाऊज तसं अजिबात आपली शिलाई कुठेही उसवत नाही की काही डॅमेज होत नाही आपल्या शिलाईला. तर खूपच सुंदर पद्धतीनं आपला आजचा व्हिडिओ हा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका नवीन माहितीसोबत भेटूयात.